श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच जणांना अनामिक भीती वाटत असते, मन कधीही शांत नसतं, सतत मन सैरभैर झालेलं असतं, मन अशांत असतं. काही केल्या आयुष्यात कुठलाच चांगला मार्ग कधीच सापडत नाही. ज्या ज्या वेळी असं वाटतं की काहीतरी चांगलं होईल त्या त्या वेळेस चांगलं होण्याच्या ऐवजी वाईटच होऊन जातं. तर अशा गोष्टी तुमच्या बाबतीत देखील घडत असतील की तुम्ही ज्यावेळी ध्यान साधनेला बसता, म्हणजे जसं की नामस्मरण तुम्हाला करायचं आहे, जप तुम्हाला करायचं आहे, पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे, ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे, मात्र काही केल्या त्या ठिकाणी मन हे स्थिर राहतच नसेल, तर अशा वेळी हा एक छोटासा उपाय, छोटीशी प्रार्थना आपल्याला स्वामी महाराजांना करायची आहे. कळकळीने हाक मारायची आहे स्वामींना. स्वामी नक्कीच तुमच्यावरचं कितीही मोठं संकट असो, या छोट्याशा उपायाने तुमचं ते संकट टाळतील स्वामी महाराज, तुम्हाला बळ देतील आयुष्य जगण्यासाठी. प्रारब्धाचे भोग कुणालाही चुकलेले नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला सतत काही ना काहीतरी काम करायचं असतं. म्हणजेच आपले प्रारब्धाचे भोग कमी होण्यासाठी छोटे छोटे उपाय करायचे असतात की ज्यामुळे ते जे भोग आहेत, ते जे त्रास आहेत ते शिथिल होतात आणि आपल्याला ते भोग भोगण्यासाठी जी ताकद हवी असते, जी मनाची ताकद. बघा, काही काही माणसं एवढी हताश होतात की स्वतःचा जीव सुद्धा देण्याचा प्रयत्न करतात, स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे पूर्णपणे आयुष्यात काहीच नाही, पूर्णपणे अंधारमय आयुष्य झालेलं असेल तर अशा वेळी स्वामींचा हात नक्की धरा, तुम्हाला खरंच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा वैयक्तिक माझा अनुभव आहे, स्व अनुभवावरून मी तुम्हाला सांगते की आपलं जर मन शांत राहत नसेल, मन अस्थिर असेल, मनात सतत वाईट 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 विचार येत असतील, वाईट व्यक्तीच भेटत असतील, आयुष्यामध्ये काहीच सुरळीत चालत नसेल, तर फक्त हा एक छोटासा उपाय एक वेळ करून पहा, तुम्हाला देखील खूप छान आणि सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे स्वामी महाराजांचा फोटो. आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान असणं हे गरजेचं आहे. ज्या देवाला आपण हाक मारणार आहोत त्या देवापर्यंत पोहोचायचं असेल तर काहीतरी धागा दोरा हवा असतो आणि तोच धागा तोच दोरा बनतो, ते म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आपल्याजवळ असणं हे गरजेचं आहे. कोणत्याही मित्रमैत्रिणीकडे मन मोकळं करण्यापेक्षा स्वामींच्या समोर बसून मन मोकळं करायला सुरुवात करा. रडू आलं येऊ देत, भरपूर रडा. जर तुम्हाला एखाद्याविषयी असं म्हणजे एखादी व्यक्ती असते, आपण त्याच्याविषयी किती जरी चांगलं वागलं तरी तो आपल्याबरोबर वाईटच वागत असतो. अशा व्यक्तींचं भरपूर काही साठून असतं हृदयामध्ये.
तर ते सुद्धा व्यक्त करायचे असले तर कुणाजवळही करायचं नाही. कारण कसं आहे, एखाद्या व्यक्तीजवळ आपण एक गोष्ट बोललेलो असतो तर ती व्यक्ती त्या दुसऱ्या माणसाजवळ अजून चार गोष्टी वाढवून सांगते आणि त्यामुळे काय होतो तर वाद होतो. हे वाद टाळण्यापेक्षा आपल्या तोंडून अपशब्द इतरांना जाण्यापेक्षा सर्व जे काही हृदयामध्ये साठलेलं दुःख आहे ते भगवंताजवळ व्यक्त करणं कधीही चांगलं. तुम्ही जर स्वामी भक्त नसाल, स्वामींना मानत नाहीत काही काही लोक, तुम्ही त्यापैकी एक असाल तर तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानता त्या देवासमोर तुम्ही बसून तुमचं मन मोकळं करा. कोणत्याही देवळात जायला सुरुवात करा. दिवसातून एक फेरी ही देवळातून झालीच पाहिजे. तुमच्या घराच्या जवळ जे कोणतं मंदिर असेल त्या मंदिरातून एक वेळ तरी जाऊन या. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आठवड्यातला एक वार जो गुरुवार असतो किंवा रविवारी, काही काही ठिकाणी रविवारची आरती असते, काही काही ठिकाणी गुरुवारची आरती असते, तर प्रयत्न करायचा आहे की स्वामींच्या सलग 21 किंवा 11, 16 अशा आरत्या करा. आरत्या करत असताना भरपूर तुम्हाला अडचणी येतील, पण त्या अडचणींवरती मात करून तुम्हाला तिथे पोचायचंच आहे एवढंच डोक्यात ठेवा आणि तिथपर्यंत पोचा. जे काही पाठीमागं लागलेलं असतं ते सहजासहजी घरातून बाहेर जात नाही. एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये उगाचच घुसलेली असेल तर ते लगेच घरातून बाहेर जात नाही. जर तिला आपल्याला आपलं घर हवं असेल तर त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह पॉवर असते, जी अलक्ष्मी असते, जी त्रास देणारी शक्ती असते, ती लगेच तुम्ही एक आरती केल्यानंतर स्वामी महाराजांची किंवा कोणत्याही देवाला ज्या तुम्ही जात असाल त्या देवापाशी एक वेळ गेल्यानंतर ती वाईट शक्ती घरातून बाहेर जाणार आहे का हो? नाही. कोणीच एका हाकेत जर बाहेर निघत असतं तर आयुष्यामध्ये गरजच नसते कुणासमोर तक्रार करण्याची. तर ही वाईट शक्ती त्यावेळी बाहेर जाते ज्यावेळी तुमची सात्विक ऊर्जा, तुमची चांगली ऊर्जा, तुमची दैवी ऊर्जा वाढायला सुरुवात होते. आणि ही दैवी ऊर्जा केव्हा वाढते? ज्यावेळी आपण स्वामींच्या आरतीला जातो त्यावेळी तिथे भरपूर लोक, आता आपण घरामध्ये आरती करत असलो तर एक व्यक्ती करणार, पण तीच आरती जर आपण एखाद्या मंदिरामध्ये करणार असो तर त्या ठिकाणी 100, 200, 1000 अशा पटीने भाविक आलेले असतात आणि त्यांची सर्व ऊर्जा जी आहे ती आपल्यासोबत येत असते. ती ऊर्जा जी केंद्रातून आपण एकवटून गोळा करून आलेलो असतो ती ऊर्जा आपलं 8 दिवस संरक्षण करत असते. त्याच्यासाठी आरती करणं स्वामींचे हे अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे आणि कंपल्सरी आहे. जर तुम्हाला तुमच्या त्रासापासून मुक्ती हवी असेल तर तुम्ही नक्कीच स्वामींच्या आरतीला सुरुवात करा आणि कारणे अजिबात देऊ नका की खूप लांब आहे केंद्र, आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. अक्षरशः एखाद्याला जर मटणाचं आमंत्रण आलं ना तर तो 40 ते 50 किलोमीटरपर्यंत सुद्धा व्यक्ती जातो. मग जिथं आपण दुसऱ्या प्राण्याला मारून खाण्यासाठी काही काही व्यक्ती पोचतात, अशा व्यक्तींना आरतीला जाण्याला काही सुद्धा प्रॉब्लेम नसायला पाहिजे.
त्यामुळे कारण अजिबात देऊ नका की खूप लांब केंद्र आहे, मग कसं जाणार, काय करणार. जर तुम्हाला तुमच्या दुःखापासून मुक्ती हवी असेल तर तुम्हाला जाणं गरजेचं आहे. तर आपल्याला 11 आरत्या पूर्ण करायच्या आहेत आणि या 11 आरत्या पूर्ण सहजासहजी होत नाहीत, हे सुद्धा लक्षात ठेवा. तुमच्या सुरुवातीच्या 11 आरत्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला 6 महिने लागतील, कधी काही काही लोकांना 1 वर्ष लागतं, काही काही लोकांना 2 वर्ष सुद्धा लागतात, कारण त्यांच्या पाठीमागची जी इडापिडा बाधा असते ती पटकन घरातून बाहेर जात नाही, त्यांचा पिछा सोडत नाही. या 11 आरत्या करेपर्यंत चालू आहे तोपर्यंत कधीही स्वामींच्या वरचा विश्वास हा डगमगून द्यायचा नाही. पूर्णपणे खचलात तरी देखील चालेल, मात्र विश्वास आपला अजिबात डगमगून द्यायचा नाही, कारण संकटांच्या पेक्षा सुद्धा मोठे आपले स्वामी महाराज आहेत. हा सर्व सेवेकरांचा वैयक्तिक माझा सुद्धा अनुभव आहे. जेवढं संकट मोठं असतं ना, त्या संकटापेक्षा सुद्धा मोठे आपले स्वामी आहेत. ते संकट पळवून कसं लावायचं ही ताकद आपल्या भक्तीमध्ये यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला नामस्मरण करणं हे गरजेचं आहे. तर आपलं चित्त, आपलं मन, आपलं ध्यान हे एकाग्र केव्हा होतं, ज्यावेळी आपण पूर्णपणे स्वतःला देवाच्या सानिध्यात झोकून देतो, समर्पण स्वतःच्या आत्म्याचं देवासमोर करतो. तर हे सुद्धा साहजिकच शक्य नाही लगेच. पहिल्या दिवशी तुम्ही जपमाळ घेऊन बसाल तर तुमची बोटं दुखतील, तुम्हाला ते मणी ओढता येणार नाहीत, समजणार नाही की कशी ओढावी. जपमाळेवरचा जप कसा करतात याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, पहा. तुम्हाला त्या व्हिडिओमुळे सुद्धा चांगला मदत भेटेल तुम्हाला चांगली. त्याच्यामुळे ज्यांना जपमाळ करता येणार नाही, ओढता येणार नाही, म्हणता येणार नाही, अशा लोकांनी काय करायचं आहे, 2 अगरबत्त्या लावायच्या आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायला सुरुवात करायचा आहे. आता हा जो मंत्र आहे तो इकडे तिकडे पाहत न बसता, अगरबत्तीकडे पाहत न बसता डोळे अगदी मिटायचे आहेत. शांत चित्ताने बसण्यासाठी आपल्याला 3 वेळा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. पाठीचा कणा अगदी ताट ठेवायचा आहे. आपण ज्या पद्धतीने पसायदानाला बसतो किंवा कोणतीही मंत्र सेवा जप करताना जे आपण आसन करतो ते आसन आपल्याला करायचे आहे. अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारील बोट हे एकमेकांना टच करायचे आहेत आणि 3 बोटं, मी तुम्हाला फोटो देते, अशा पद्धतीने आपल्याला आसन घालून बसायचं आहे की पूर्णपणे मन आपलं आणि शरीर हे शांत होण्यासाठी आपल्याला 3 वेळा दीर्घश्वास घ्यायचा आहे. दीर्घश्वास घ्यायचा, सोडायचा आणि नंतर फक्त श्वासांच्या वरती लक्ष आपलं केंद्रित करायचं आहे. हा उपाय अतिशय बेस्ट आहे. श्वासांच्या वरती लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वास घेताना श्री स्वामी समर्थ, श्वास सोडताना सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ असंच म्हणायचं आहे. यामुळे तुमचं अतिशय लक्ष एकदम केंद्रित होतं. तुम्हाला जे काही हवं आहे आयुष्यामध्ये ते सर्व भेटायला सुरुवात होतं. स्वामींना एवढीच कळकळीने प्रार्थना करायची आहे की स्वामी, एक हाक मारली की तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, तुम्ही माझ्या समोर उभे राहा. कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन स्वामी तुम्हाला नक्कीच मदतीचा हात हे देतातच देतात. हा स्वतःचा माझा अनुभव आहे आणि बऱ्याच स्वामी सेवेकरांचा देखील अनुभव आहे. तुम्हाला देखील खूप छान अनुभव येईल. आलेले अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करत जावा, तरच मला कळणार आहे की मी सांगितलेल्या उपायांनी तुमच्या आयुष्यामध्ये कितपत फरक पडत आहे. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.